त्यांचाही सत्कार
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय खोसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे या ठिकाणी आहो आणि चांदूर रेल्वे या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ नाम विस्तार सोहळा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
केलेला आहे.
आपण बघू शकता मंच जो आहे भव्य असा मंच या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि आताच काही मान्यवरांनी या ठिकाणी भाषण सुद्धा दिलेली आहे. आता आपण बघू शकता काही सत्कारांचा कार्यक्रम सुरू आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे आहे महाराष्ट्राचे प्रख्यात गायक मनोज राजा गोसावी यांचा भीमगीतांचा कार्यक्रम, बहारदार भीमगीतांचा कार्यक्रम, प्रबोधनपर कार्यक्रम असा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि मी तुम्हाला दाखवू शकतो की या ठिकाणी या कार्यक्रमाला ऐकण्यासाठी मोठ्या संख्येमध्ये महिलांची मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. मी तुम्हाला थेट दृश्य जे आहे हे चांदूर रेल्वे अमरावतीवरून तुम्हाला WH news वर थेट मी दृश्य तुम्हाला हे दाखवत आहे. आणि आजच्या दिवसाचं महत्व म्हणजे जी नामांतराची जी लढाई होती त्याकरिता जोगेंद्र कवाडे यांनी लॉंग मार्च काढला होता आणि तमाम जे आंबेडकरवादी जे कार्यकर्ते आहे, शेकडो कार्यकर्त्यांनी या नावासाठी आहुती दिली होती. 1994 मध्ये म्हणजे 14 जानेवारी 1994 ला मराठवाडा विद्यापीठाला डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात आले आणि तेव्हापासून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाम विस्तार दिनाचा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ नाम विस्तार उत्सव समिती चांदूर रेल्वे तर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विशेष करून जे नानासाहेब डोंगरे जे आहे या कार्यक्रमाचं आयोजन करतात, दरवर्षी आयोजन करतात आणि याही वर्षी मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी मंचाकडे मी घेऊन जातो तुम्हाला. मंचावर जे आहे सध्या म्हणजे सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आहे, जे की समाजामध्ये जो कोणी चांगलं काम करते त्या लोकांचा सत्कार यावेळी होताना आपल्याला दिसत आहे. पण ते तेलंग सर जे आहे, तेलंग सर या ठिकाणी संचालन करत आहे. अत्यंत उत्तम असं त्यांनी संचालन केलं आहे आणि चांदूर रेल्वेच्या जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या मोठ्या संख्येत या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले आहे. मी तुम्हाला सगळं हे जे दृश्य आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आपण बघू शकता ही जी गर्दी मी तुम्हाला दाखवत आहे. मनोज राजा गोसावी, महाराष्ट्राचे प्रख्यात प्रबोधनकार, बुद्ध आणि भीमगीतांचे प्रबोधनकार मनोज राजा गोसावी या ठिकाणी आता प्रबोधनाचा कार्यक्रम करणार आहे आणि संपूर्ण हा कार्यक्रम जो आहे MB news Chandur railway आणि WH news Nagpur या दोन्ही चॅनलवर हा कार्यक्रम तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट तुम्हाला ऐकायस मिळणार आहे. आणि नक्कीच तुम्ही या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण तुम्ही जरी घरी असल्या तरी तुम्हाला हा कार्यक्रम तुमच्या मोबाईलवर, थेट तुमच्या मोबाईलवर हा कार्यक्रम थेट दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहोत. तर नक्कीच मी चारही बाजूची तुम्हाला आता गर्दी दाखवत आहे.
तुम्ही बघू शकता चारही बाजूनी जे आहे मोठ्या प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे.
Haryana, Doctor B R. Ambedkar Open University Hyderabad, Telangana, B R.
नाम विस्तार दिन सोहळा साजरा करण्यासाठी चांदूर रेल्वे तालुक्यातील मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी आलेली आहे आणि मोठा उत्साह जे आहे या ठिकाणी आता मनोज राजा गोसावींचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे.
Ambedkar University Srikakulam Kerala, Andhra Pradesh, Doctor B R. Ambedkar University of Social Sciences, Doctor Ambedkar Nagar, Dongargaon, Madhya Pradesh, Doctor Babasaheb Ambedkar Marathwada University Aurangabad, Doctor Babasaheb Ambedkar Open University Ahmedabad, Doctor Babasaheb Ambedkar Technical University Lonar, Maharashtra, Lonar, Maharashtra, Doctor Bhimrao Ambedkar Law University Jaipur, Rajasthan, Doctor Bhimrao Ambedkar University Agra आणि तामिळनाडूमध्ये डॉक्टर आंबेडकर लॉ युनिव्हर्सिटी.
तर नक्कीच या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या आणि WS न्यूजला like आणि subscribe करण्यास विसरू नका आणि MB न्यूजला सुद्धा तुम्ही YouTube चॅनलला जाऊन MB न्यूजवर तुम्ही live दृश्य बघू शकता. मी तुम्हाला हे दृश्य दाखवतो, आमचा सेटअप तुम्हाला दाखवतो आहे. हा पूर्ण आमचा सेटअप जो आहे लाईव्हचा सेटअप सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे.
एवढ्या सगळ्या युनिव्हर्सिटी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं भारतामध्ये आहेत.
या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आता गर्दी झालेली आहे. मंचावर सुद्धा आता मनोज राजा गोसावी जे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आहे, कवी आहे, प्रबोधनकार आहे, ते सुद्धा आता त्यांची जे चमू आहे ते टीमवर आलेली आहे.
तुमच्या गाण्याचा स्वतःच लागायचा आहे.
आणि एक विशेष करून त्यांचं गाव गीत जे आहे जगभर गातो, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र, हे गाणं संपूर्ण देशामध्ये गाजलेलं आहे आणि त्या गाण्याचे जे कवी आहेत ते मनोज राजा गोसावी आहे आणि त्यांचाच कार्यक्रम आता बहारदार कार्यक्रम भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
मी अमरावतीहून येताना सत्यशोधक या चित्रपटाचे निर्माते निलेश कोळंबकर आणि त्या चित्रपटामध्ये काम करणारे लहुजी वस्ताद
तर मित्रांनो नक्कीच तुम्ही WS न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि आजचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचा आनंद अवश्य घ्या आणि WS न्यूजवर लाईव्ह तुम्ही कार्यक्रम बघा.
यांची भेट झाली आणि त्यांना मी सांगितलं की तुमचा सत्यशोधक चित्रपट अतिशय सुंदर आहे, तो सर्वांनी बघावा. आणि म्हणून मग तुम्हाला मी विनंती करतो आहे की महात्मा फुले यांच्या जीवन कार्यावर, ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित एक सत्यशोधक नावाचा चित्रपट अमरावतीमध्ये सुरू आहे आणि आता तो टॅक्स फ्री झालेला आहे.
तर पुन्हा मी तुम्हाला एकदा निश्चितच संपूर्ण जी आहे गर्दी नक्की तुम्हाला दाखवणार आहे मी. ही गर्दी बघू शकता तुम्ही. तर या कार्यक्रमाचा म्हणजे आनंद प्रबोधन घेण्यासाठी सगळे हे लोक या ठिकाणी आले आहे. नक्कीच तुम्ही ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जे आहे ते तुम्ही आत्मसात करा आणि WS न्यूजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.
त्याच्यामुळे मी आवाहन करतो की आपण अतिशय चांगला असणारा हा चित्रपट आहे, तो सर्वांनी बघावा ही विनंती.
जय भीम.